नमस्कार. आयोगाकडनं जोपर्यंत फायनल होत नाहीये की एक्झामिनेशन बद्दलचा डिसिजन हा आहे, तोपर्यंत प्लीज काहीही सत्य मानू नका. एक्झामिनेशन बद्दल काहीही डिसिजन अजूनपर्यंत आयोगानं घेतलेला नाहीये. आपलं काम आहे, आपली परीक्षा ही परवा आहे आणि त्यासाठी आपण व्यवस्थित प्रिपेअर करणं. परीक्षा केंद्रात बेसिकली नवीन विद्यार्थी काही चुका करत असतात, जुन्या विद्यार्थ्यांना तर परीक्षा फेस केलेली असते, त्यांच्याकडनं देखील ह्या चुका घडू शकतात. शिवाय आपण सोबत काय काय न्यावं याबद्दल नवीन विद्यार्थ्यांना खूप कमी माहिती असते, म्हणून हा व्हिडिओ मी बनवतोय. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी Saurabh Sonawane. मित्रांनो, या चुका तुम्हाला महागात पडू शकतात, तुमचे मार्क त्याच्यात जाऊ शकतात, त्याच्यामुळे तुम्ही या चुका टाळाव्या म्हणून हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सक्सेसचा एक खूप चांगली डेफिनेशन आपण देतो की ही एक अशी गोष्ट आहे जी स्मॉल एफर्ट्स आपण परत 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 आपल्या डेली रुटीनमध्ये टाकतो आणि त्यातनं आपल्याला हे सक्सेस भेटत असतं. आज, उद्या आणि परवा तुम्ही फोकस व्यवस्थित ठेवला, तुम्ही जर परीक्षेवरती तुमचं लक्ष व्यवस्थित केंद्रित केलं तर बघा तुम्हाला या परीक्षेमध्ये जे यश आहे ते नक्की मिळणार आहे. मित्रांनो, आता उद्या म्हणजे शनिवार, तुम्ही प्लीज म्हणजे तुम्ही परवासाठीची प्रॅक्टिस नक्की करा. जर तुमचं परीक्षेचं केंद्र हे एक तासाच्या अंतरावरती आहे, तर सात वाजता उठल्यानंतर तुम्ही साधारणतः तुमचं व्यवस्थित डेली रुटीन आवरून तुम्ही निघाल. साडेसात वाजता तुम्ही तयार होऊन तुमच्या प्रवासाला निघाले पाहिजेत. एक तास म्हणजे साडेआठ वाजता तुम्ही परीक्षा केंद्रात पोहोचलेच पाहिजे, कारण दीड तास आधी आपल्याला पोहोचायचं आहे. मग पुढे दहा ते बाराचा पहिला पेपर, तिथेच थांबा. जात असताना तुम्हाला जर सोबत आईने वगैरे काय डब्बा तयार करून दिलेला असेल तर ठीक, ऑर एल्स तुम्हाला जे काही खायला आवडतं त्याचे पॅकेट्स काही सोबत घेतले तर ते सोबत असू द्या, तिथेच थांबा, बाहेर कुठे निघू नका. प्रॉब्लेम्स होऊ शकतात, काही गडबड होऊ शकते, काही कुठेतरी तुम्ही बाहेर निघालात, यायला उशीर झाला, गडबड होऊ शकते, तिथेच थांबा, तुमचं डोकं शांत ठेवा आणि त्या फावल्या वेळामध्ये तुम्ही सीसॅटसाठी ज्या ज्या गोष्टी प्रिपेअर केलेल्या आहेत त्यांच्यासाठी वेळ द्या. आपलेच एक विद्यार्थी आहेत जे मुंबईचे आहेत, मधल्या वेळामध्ये बाहेर पडले आणि परीक्षा केंद्रात थोडे लेट पोहोचले, त्यांना सीसॅटचा पेपर देता आलेला नव्हता. बघा, हे दोन्ही पेपर तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे त्यात गडबड करू नका. तुम्ही वर्षभर ह्याच्यासाठी खूप मेहनत केलेली आहे हे विसरता कामा नये. मित्रांनो, मी फिजिक्सवालावरती शिकवतो आणि आपल्याकडचे सर्व कोर्सेस बेस्ट आहेत, त्यांबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला फिजिक्सवालावरती पण नक्कीच देईल. त्याकरता आपलं खाली टेलिग्राम चॅनल आहे, त्याला नक्की सगळ्यांनी फॉलो करून घ्या. दोस्तांनो बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ओ एम आर व्यवस्थित हँडल करणं. ओ एम आर तुम्हाला आधी रोल नंबर असायचा, आता ओ एम आर वरती रोल नंबर नाही आहे. रोल नंबर तिथे तुम्हाला आधी मेन्शन करायचं असायचं, आता नाहीये, पण बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला तिथे नवीन टाकणं, व्यवस्थित टाकणं हे खूप महत्वाचं आहे. ओ एम आर व्यवस्थित हँडल करा. बघा, तुम्ही जर दोन गोल टिक करत असाल, काळे करत असाल तर तुमचे मार्क जाणार आहेत. ही रॉंग मेथड आहे. या सगळ्या इथे रॉंग मेथड मेन्शन केलेल्या आहेत बघा. या अशा प्रकारे ओ एम आर नाहीच तुम्हाला टिक करायची. ओ एम आर ही अशा प्रकारे टिक करायची की तो गोल व्यवस्थित काळा झाला पाहिजे. दोन गोल काळे करू नका. दोन गोल काळे केल्यास तुमचे जे प्रश्न आहेत ते तो चूक कन्सिडर केला जाईल आणि तुम्ही निगेटिव्ह मध्ये सुद्धा जाल. त्यामुळे दोन गोल काळे करू नका, तिथे तुम्ही निगेटिव्ह मध्ये जाल आणि त्याचे इम्पॅक्ट जे आहेत ते स्कोरवरती होतात. बघा, नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही एक आणि दोन मार्कांचीच आहे. तुमचे रिझल्ट ह्याच्यामुळे जाऊ शकतात. त्यामुळे ह्याच्यापासून वाचून राहा, जपून राहा. राज्यसेवा परीक्षेचा एक खरंच महत्वाचा खेळ आहे तो म्हणजे दोन तासामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. इथे वेळ चिकार भेटणार आहे, त्याच्यामुळे वेळ द्या. आणि तुम्ही हे पण एक गेस करा, उद्या तुम्ही जेव्हा पेपर सोडवाल शनिवारच्या दिवशी तेव्हा तुम्ही बघा दहा ते अकरा तुम्ही जे प्रश्न सोडवले ना पहिल्या वाचनामध्ये, ते प्रश्न सगळ्यात जास्त बरोबर येतात. गडबड कुठे होते दुसऱ्या वाचनामध्ये, जेव्हा आपल्याकडे फावला वेळ असतो मग आपण काढतो प्रश्नपत्रिका, सोडव, हा तिघांमधनं एक, हा वाटतंय चल गल कर काळ कर काळ. निगेटिव्ह मेजर होण्याची शंका त्याच्यामध्ये जास्त असते, शक्यता त्याच्यामध्ये जास्त असते. त्यामुळे ह्याच्यापासून तुम्ही सगळ्यांनी वाचा, इथे गडबड होऊ देता कामा नये. प्रत्येक मार्क हा आपल्याला स्कोअरच्या जवळ घेऊन जाणार आहे, आपल्या पासिंगच्या जवळ घेऊन जाणार आहे. आणि या वेळेला तर पहिल्यांदा राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह होतीये, त्याच्यामुळे तुमचे पास होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळं जास्त एफर्ट्स तुम्ही ह्यावाल्या अटेम्प्टला नक्की ठेवा. मित्रांनो, इन्स्ट्रक्शन्स तुम्ही खूप केअरफुली वाचा. इन्स्ट्रक्शन्समध्ये बऱ्याच वेळेला काही नवीन गोष्टी ऍड होऊ शकतात, ते आपल्याला बाहेर आल्यानंतर कळतं की अरे ह्या नवीन इन्स्ट्रक्शन होत्या, मी तर त्या बघितलंच नाही. त्या परीक्षेच्या इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित वाचा, तुम्हाला तेवढा फावला वेळ भेटतो तिथे. परीक्षेच्या साधारण दहा मिनिटं आधी तुम्हाला प्रश्नपत्रिका हातात दिली जात असते, तुम्ही त्या इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित वाचा, एस्पेशली सीसॅट, त्याच्यात चेंजेस होण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते. नेक्स्ट मित्रांनो, प्लीज लक्षात ठेवा की तुम्ही परीक्षा केंद्रावरती वेळेवरती जा आणि त्याचा सराव तुम्ही शनिवारी म्हणजे आदल्या दिवशी करणं खूप अपेक्षित आहे तुमच्याकडनं. आदल्या दिवशी सराव करा की मी त्या परीक्षा केंद्रात वेळेवरती पोहोचतोय, तिथे गेल्यानंतर मी तिथे सेटल होतोय. बघा, तुमच्या जवळचे मित्र वगैरे भेटतील तुम्हाला तिथे, पण लक्षात घ्या त्यावेळेला तुम्ही तुमचा पूर्ण फोकस तुमच्या अभ्यासावरती ठेवायचा आहे. परीक्षा झाल्यानंतर आपल्याला मित्रच मित्र आहे तिथे, तुम्ही नक्की सांगा की परीक्षा झाल्यावरती भेटू आपण, मग तुम्हाला मजाच मजा करायची, तुम्हाला कोणीच थांबवणार नाहीये तिथे. पण परीक्षेला तिथे केंद्रात गेल्यानंतर तिथे तुम्ही तुम्ही तुमचा फोकस मेंटेन करणं खूप जास्त गरजेचं आहे. तिथे कोणत्याही प्रकारची चूक ही तुम्हाला तिथे महागात पडेल.
दोस्तांनो बघा, तुम्ही शनिवारी संध्याकाळी म्हणजे तुम्ही जरी शनिवारी सकाळी केंद्र नाही बघू शकले, संध्याकाळी जाऊन एकदा केंद्र नक्की बघून घ्या. माझं तर मत आहे की तुम्ही शनिवारी सकाळी म्हणजे उद्या सकाळी जाऊन तुम्ही केंद्र व्यवस्थित बघितलं पाहिजे, जायला किती वेळ लागतो हे कळलं पाहिजे. इनफॅक्ट माझं तर बऱ्याच वेळा परीक्षेचं हे मत असतं की जाताना व्यवस्थित कॅबने जावं, परीक्षा पैसे गेले तरी चालतील, रिक्षाने जावं पैसे गेले तरी चालतील, येताना भलेही पायी पायी येऊ द्या, कोण आपल्याला विचारतंय. तिथं पण जात असताना वेळेवरती व्यवस्थित शांततेत जाणं योग्य आहे. तुम्ही तिथे पोहोचा, वेळ किती लागतोय ते एकदा काउंट करा. स्पेशली मुंबईला राहणारे विद्यार्थी रविवारच्या दिवशी बऱ्याच वेळेला तिथे लोकलचे इश्यूज असतात, त्यामुळे ते नीट डील करा. कुठली लो स्लो लोकल, कुठली फास्ट लोकल, कशाला काय काय इश्यू आहे तुम्ही सगळ्यांनी एकदा व्यवस्थित बघून घ्या, कारण मुंबईमध्ये हे प्रॉब्लेम होणं हे एकदम साहजिक आहे. शिवाय दुसरी गोष्ट, असंच एक नाशिकला सेंटर आहे, एक एल व्ही एच आणि दुसरं के बी एच, दोघं जवळजवळ आहे म्हणून काही प्रॉब्लेम नाही, पण जर समजा दोघं वेगवेगळ्या ठिकाणी आणि दूर अंतरावरती असतील तर तुम्हाला वेळेवरती कळलं अरे माझं हे सेंटरच नाही, तिथे पोहोचायला वेळ झाला तर, त्यामुळे शनिवारी संध्याकाळी जाऊन तुम्ही सेंटर एकदा बघून घ्या. माझं तर मत शनिवार म्हणजे उद्या सकाळचंच आहे की तुम्ही सकाळी घरातनं निघालात, किती वेळ लागतोय ट्रॅव्हल करून बघितलं की हा एवढा एवढा वेळ मला लागतोय तिथे पोहोचून, हा बाबा बघा वर्षभर तयारी केलेली आहे, अर्ध्या एक तासाने काय फरक नाही पडणार आहे, खूप मोठा डोंगर नाही पलटी होणार आहे, तुम्हाला कळून जाईल ना काय प्रॉब्लेम्स आहेत आणि काय प्रॉब्लेम्स नाही आहेत ते. हा, तर ते आधी ओळखून घ्या. शनिवारी संध्याकाळी तरी ऍटलिस्ट तुम्ही परीक्षा केंद्रावरती जा असं माझं तुम्हाला सांगणं आहे, आणि चेक करून घ्या की माझं केंद्र हेच आहे का नक्की. त्यानंतर दोस्तांनो बघा, Aadhaar, PAN, passport, driving licence यांचे ओरिजिनल, म्हणजे ह्यापैकी एक काहीतरी ओरिजिनल आणि त्याचे दोन झेरॉक्स स्वतःकडे ठेवा, दोन झेरॉक्स स्वतःकडे ठेवा, एक गेलं तर दुसरं, एक गेलं तर दुसरं, ह्याच्यासाठी म्हणतो की दोन झेरॉक्स स्वतःकडे ठेवा. खूप महत्वाचं ते म्हणजे दोस्तांनो, मी पण आता मुद्दामच हातात वॉच घातली नाही, माझ्याकडे वॉच आहे, डिजिटल वॉच चालणार नाहीये, डिजिटल वॉच चालणार नाहीये, लक्षात घ्या. तुम्हाला तिथे अनालॉग वॉचच घालायची आहे, डिजिटल वॉच चालणार नाहीये. खूप महत्वाचं ते म्हणजे बघा, आजकाल वॉच सुद्धा खूप महागाचे आहेत तुमच्याकडे असणारे, स्पेशली विद्यार्थ्यांकडचे मोबाईल सुद्धा आजकाल खूप महागडे झालेले आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की परीक्षेला जात असताना तुम्ही प्लीज तुमचे फोन सोबत घेऊन जाऊ नका. खरं आहे, सोबत घेऊनच जाऊ नका तुम्ही तुमचे फोन. प्रॉब्लेम सांगतो मी तुम्हाला काय, तुम्ही काय करतात, तुमचा फोन आणि तुमची बॅग बाहेर ठेवतात आणि मग परीक्षा देत असताना तुम्हाला सातत्यानं ते जाणवत असतं, अरे माझ्या बॅगेतनं कोणी मोबाईल तर नाही ना काढून नेणार, अरे माझी बॅग तर नाही ना कोणी घेऊन जाणार, अरे प्रॉब्लेम तर नाही ना काही होणार. बेटर तो फोन नेऊच नका, बेस्ट आहे, तो घरी ठेवा. जायला यायला तुम्ही पैसे आजच एटीएम मधनं काढून घ्या, शंभर रुपये लागत असतील तर पाचशे रुपये काढून ठेवा, नंतर ते वापरायला होतील. पण सेफर साईड तुम्ही मग, नाहीतर मग सोबत कोणाला नेणार असाल तर फोन त्यांच्याकडे ठेवा. पण हे पण आहे, पुढे मी तुम्हाला आयोगाचे इन्स्ट्रक्शन सांगणार आहे की आई वडील किंवा तुम्ही मित्रमैत्रिणींना जर सोबत नेणार असाल तर त्यांना आवाराच्या बाहेर बसावं लागत असतं, तिथे सिक्युरिटी टाईट असते जाम.
तर तिथे ही एक गोष्ट आहे महत्वाची की जर तुम्ही नेणार असाल तर त्यांच्याकडे ते सोबत बाहेर तुम्ही ठेवू शकता आहात, पण नेऊ नका असं माझं सजेशन असेल. बाकी it is up to you. प्रश्न सोडवताना एसओपी नक्की फॉलो करा. एसओपी म्हणजे काय आपण बघितलेलं आहे की क्वेश्चन वाचल्यानंतर बरोबर की चूक आधीच वरती लिहून ठेवा, बरोबर चूक, आणि इलिमिनेशनचा सहारा घ्या. तुमचे प्रश्न पटापटा पटापटा संपतील. हे कसं काय करायचं असतं त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या टेलिग्राम आपल्या युट्यूब चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. दोस्तांनो, आयोगानं काही मार्गदर्शक सूचना ऑलरेडी जारी केलेल्या असतात, पण आपण बऱ्याच वेळेला वाचत नाही त्यांना, पण आयोगानं त्या जारी केलेल्या आहेत, त्यांना वाचणं खूप जास्त गरजेचं आहे. पहिलं म्हणजे हॉल तिकीट तुम्ही दोन घेऊन जा सोबत. बघा, दोन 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 मी असं का सांगतोय, सेफर साईड सांगतोय, गडबड झाली तर दुसरं सोबत पाहिजे, दोन हॉल तिकीट सोबत नाही. त्यानंतर बघा, किमान दीड तास आधी पोहोचायचंय. त्याच्यात आयोगानंच काय काय इन्स्ट्रक्शन दिल्या जरा नीट बघा. परीक्षा उपकेंद्रावरील उपस्थिती करता निर्धारित केलेल्या वेळेस वेळेत उपस्थित राहून उपस्थिती नोंदवणे अनिवार्य आहे. फर्स्ट. दोन, ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून प्रिंट केलेलं मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या वेळी सादर करणं अनिवार्य आहे. ब्लॅक अँड व्हाईट काढलं तरी चालतं, कलर काढायची गरज नाहीये. ठीक आहे. उमेदवारांनी तपासणी झडती करायची असते, ओळख पटवायची असते, हजेरी नोंदवायची असते. या सर्व गोष्टींसाठी त्यांनी किमान दीड तास आधी पोहोचायचं आहे. स्वतः आयोगच तुम्हाला सांगतोय की पोरांनो किमान दीड तास आधी पोहोचायचं आहे. म्हणजे साडेआठला तुम्ही सगळेजण केंद्रावरती असणं अपेक्षित आहे. परीक्षेच्या दिवशी ऐनवेळी गोष्टी उद्भवू शकतात, आंदोलनं, मोर्चे, वाहतूक समस्या, एस्पेशली अतिवृष्टी. महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणामध्ये चाललेला आहे. मी सुद्धा समजू शकतो आहे, पण आता तिथं पोहोचणं, जर परीक्षा असेल तर पोहोचणं गरजेचं आहे. मग आपण वर्षभर मेहनत केलेली आहे, एक दोन दिवसात काहीतरी प्रॉब्लेम आपल्यावरती आलेले आहेत आणि मग आता तिथून पाठीमागं हटणं योग्य नव्हे. परीक्षा केंद्रामध्ये शेवटच्या प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही अथवा या संदर्भात आयोगाची कोणतीही जबाबदारी राहणार नाही. मी तुम्हाला आपल्या स्टुडंट बद्दल सांगितलं, मुंबईला त्यांचा पेपर होता आणि सीसॅटच्या पेपरला उशीर झाला, त्यांना मध्ये घेतले गेलेलं नव्हतं. तुम्ही उपस्थित नाही राहिलात, बाहेर निघून गेला तर तो तुमचा प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मध्ये घेणार नाही, ते तुम्हाला बिलकुल एंटरटेन ती लोक करणार नाही. परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक, पालक अथवा अन्य अनधिकृत कोणत्याही परिस्थितीत प्रवेश अनुदेय नाही. तुम्हाला जर तुमची ती स्कूल असेल तर त्याच्या गेटच्या बाहेरच तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र मैत्रिणी, आई वडिलांना उभं केलं जाईल, त्यांना मध्ये येऊ दिलं जाणार नाही. परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहण्याकरता उमेदवाराने शक्यतो सार्वजनिक वाहतूक साधनांचा वापर करावा. मी पण मगाशी तुम्हाला सांगितलं की तुम्ही रिक्षा, ऑटो, बस असं वापरा.
खाजगी वाहनांच्या पार्किंग करता उपकेंद्रामध्ये कोणत्याही प्रकारची व्यवस्था करण्यात येणार नाही. शिवाय खाली मद्य आणि मादक परिस्थिती मादक पदार्थांचं जर सेवन उमेदवारानं केलेलं असेल तर आयोग त्याच्यावरती कार्यवाही करेल, हे आयोगानं आधीच सांगून ठेवलेलं आहे. लास्ट, पडताळणी तपासणी संदर्भात कोणतीही कार्यवाही झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावरती जाऊन बसणे अनिवार्य आहे. तुम्हाला जिथे सांगितलं गेलेलं आहे तिथेच तुम्ही बसणं गरजेचं आहे. दोस्तांनो, इथे बघा जरा नीट, तुम्ही जे डॉक्युमेंट द्यायचे त्याच्याबद्दल मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ह्याच्याबद्दल आयोगानं सांगितलेलं आहे Aadhaar, PAN, passport, driving licence original आणि त्याचे झेरॉक्स तुम्हाला सोबत आणायचे. परीक्षेच्या वेळी प्रमाण प्रवेश प्रमाणपत्र व नमूद केलेलं वैध व्हॅलिड ओळखपत्र किमान कोणतंही एक मूळ व छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स न केल्यास प्रवेश नाकारण्यात येईल. तुम्ही बऱ्याच वेळेला म्हणतात की सर असं कुठेच दिलेलं नाहीये, झेरॉक्स घेऊन यायचे, झेरॉक्स घेऊन दिलेलं आहे त्यांनी, ते तुम्ही वाचत नाही ही गोष्ट वेगळी आहे. मूळ ओळखपत्राच्या पुराव्याऐवजी कोणत्याही त्याच्या छायांकित प्रती अथवा कलर झेरॉक्स अथवा अन्य कोणत्याही प्रकारच्या ओळखपत्राचा पुरावा सादर केल्यास तो ग्राह्य धरला जाणार नाही व परीक्षेला प्रवेश मिळणार नाही. उमेदवाराचे छायाचित्र इतर मजकूर सुस्पष्ट दिसेल अशी मूळ पत्राची छायांकित प्रत्येक पेपरच्या वेळी सादर करणं गरजेचं आहे, तुम्हाला ते देणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर यू I D आयच्या वेबसाईटवरनं आधार कार्ड जनरेट करत असाल तर तिथे त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला की दिनांक असल्याचं सुस्पष्ट फोटो रंगीत प्रिंटमध्ये आधार डाउनलोड केलेलं असलं पाहिजे. यू I D आयच्या वेबसाईटवरनं डाउनलोड करता ते त्याची कलर प्रिंट काढू नका, मग रंगीत प्रिंट काढा. नावामध्ये जर बदल असेल, उदाहरणार्थ आपल्या बऱ्याच ताईंच्या लग्नानंतर नावामध्ये बदल असतो, तर तिथे तुम्ही जो विवाह निबंधक यांच्याकडनं घेतलेला जो दाखला आहे तो तिथं दाखवणं जो आहे तो गरजेचा असणार आहे. मित्रांनो, आजच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आजच तुम्ही जो हा काळा शाईचा बॉल पेन घेतात त्याला घेऊन ठेवा, दोन घ्या किमान पेन आणि ते पेन गरडा. नवीन जेव्हा पेन असतो ना तर त्याचा एक मेजर इश्यू असतो बघा. समजा हा माझा ब्लॅक पेन आहे आणि समजा हा मी हातात घेतला ना, त्याच्यावरती नीप असते जी मला काढावी लागते आणि तो जरा गरडायला वेळ लागतो, म्हणजे मग गोल व्हायला त्याला जरा टाइम घेतो तो. बेटर जर समजा तुम्ही आजच पेन घेऊन ठेवला आणि त्याला जरा थोडं खरडून ठेवलं, रगडून ठेवलं ना, तर तो रेडी टू यूज होईल. त्यामुळे घेतल्यानंतर त्याला वापरा जरा आधी आणि मग परीक्षेला नाही, एकदम ताजा कोरा गरगरीत परीक्षेला घेऊन जाऊ नका. तिथे त्याची त्याचा यूज करून ठेवा, सो that तो फंक्शनल असेल. ठीक आहे. परीक्षा केंद्रामध्ये खालील साहित्य घेऊन जाण्याची परवानगी आहे. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीतील संकेतस्थळावरून डाउनलोड केलेलं, प्रिंट केलेलं सुस्पष्ट स्वरूपातील प्रमाणपत्र, काळ्या शाईचा बॉल पेन, मूळ वैध ओळखपत्र, मूळ वैध ओळखपत्राची सुस्पष्ट छायांकित प्रत आणि पाण्याची पारदर्शक बाटली. अशी बाटली चालणार नाहीये. तुम्हाला तिथं सोबत पाण्याची बाटली, आपण बिस्लेरी वगैरे घेतो ना, ती घेऊन जावी लागणार आहे, पारदर्शक लागणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघा, परवानगी नसलेलं अन्य कोणतंही साहित्य, पाऊच, पर्स, बॅग्स, नोट्स, पुस्तकं, लिखाण पॅड हे तिथं न्यायला मनाई आहे. आता असा एक प्रॉब्लेम असू शकतो की सर मला माहिती नाही मी तिथे गेल्यानंतर बेंच कसे असतील, खडबडीत असतील तर मग ओ एम आर फाटली तर मी काय करू, घेऊन जा एक सोबत. तिथं त्यांनी अलाव केलं तर ठीक आहे, नाही अलाव केलं तर बाहेर ठेवा. ते काय रायटिंग पॅडचं एवढं काय मोठी डील नाही आहे, रायटिंग पॅडचा फक्त, बाकी काय नेऊ नका. आणि रायटिंग पॅड पण नेत असताना तो जो आरपार दिसतो तो वाला रायटिंग पॅड नाही, म्हणजे त्यांनी तुम्हाला न म्हणण्याचा काही संबंधच येणार नाहीये. नेक्स्ट, उत्तरपत्रिकेवर स्वतःचं नाव अथवा स्वतःची ओळख पटेल असं कोणताही तपशील नमूद करू नये. याच्या शिक्षा आहेत बरं का वेगळ्या, त्याच्यामुळे प्लीज असं कोणी वेगळा न करू नका. प्रश्नपुत्री प्रश्न पुस्तिकेवर विहित केलेल्या जागीच कच्चं काम करायचं, दुसरीकडे कुठे कच्चं काम करायचं नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण ठीक आहे, म्हणजे तिथे तुम्ही जर टिक करत असाल तर काय एवढा काय मोठा प्रॉब्लेम येत नाही. प्रश्न पुस्तिकेवरील इंग्रजी आद्याक्षराचा संच ए बी सी डी उत्तरपत्रिकेवरती विहित ठिकाणी अचूकपणे नमूद करावा. तसेच सदर संच क्रमांकाचे संबंधित वर्तुळ अचूकपणे छायांकित करावं. म्हणजे योग्य कोणतं आहे आता तुम्हाला त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की अशा अशा पद्धतीने तुम्ही बाबांनो करा. नेक्स्ट, वैधानिक इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे की जर आम्ही हे सगळं सांगितलेलं आणि तुम्ही हे पाळलं नाही तर लक्षात ठेवा आम्ही तुम्हाला डिबार करू. आणि तुम्हाला माहिती आहे आयोगाच्या वेबसाईटवरती पण तुम्ही बघितलेलं असेल की डिबार स्टुडंटची लिस्टच टाकलेली त्यांनी की आता यांना आम्ही परीक्षाच देऊ देणार नाहीये. दोस्तांनो, सर्वात शेवटी एक सक्सेसचा मंत्र आहे, I must begin revision, I must begin revision, I must begin revision, that's it. जो अभ्यास केलेला आहे तो आता तुमचा व्यवस्थित झालेला आहे, विश्वास ठेवा स्वतःवरती. आणि आता जे वाचतात ते तुम्ही व्यवस्थित रिवाईज करून तिथे जा. तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. खाली आपलं टेलिग्राम चॅनल टाकलंय, त्याला जॉईन करून घ्या. परीक्षा झाल्या झाल्या आपण पीडब्ल्यूच्या माध्यमातून लाईव्ह येणार आहोत आणि तुम्हाला सगळ्यांना तिथे जे आन्सर की आहेत ते आपण डिस्कस करणार आहोत. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा. मी इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद.